DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
ऋषीवट शहरातील चिमुकल्या मुलांनी अवघ्या 10 ते 11 वर्ष वयोगटातील चिमुकल्या मुलांनी श्रावण मासातील पहिल्या सोमवारचे औचित्य साधून शहरातील विविध भगवान महादेवाच्या मंदिरामध्ये कावड नेऊन त्या ठिकाणी दर्शनाचा लाभ घेतला व कावड पुढील शिवशंकर भोलेनाथाच्या दर्शनासाठी निघाले. असे शहरातील 11 भोलेनाथांच्या मंदिरातील शिवशंभोचे दर्शन घेऊन या महाकाल भक्तांनी एक नवीन पायंडा पाडला आहे. विशेष म्हणजे या कावड यात्रेमध्ये मुलींचा देखील सहभाग होता. चिमुकल्यांची ही कावड यात्रा बघून अनेकांनी त्यांचे कौतुक केले, तर काहींनी इतक्या लहान वयात कावड घेऊन केदारनाथ बाबा की जय, औंढा नागनाथ की जय, त्र्यंबकेश्वर भगवान की जय अशा गगनभेदी गर्जना देऊन या चिमुकल्यांची शिवभक्तांच्या मनामध्ये जागा कोरली असून अनेकांनी तर या लहान मुलांपासून आम्हाला प्रेरणा मिळाल्याचे म्हटले आहे. रस्त्याने येणारे जाणारे लोक या कावड यात्रेचे दर्शन घेत होते. श्री संत अमरदास बाबा येथे ऋषी वटनगरीचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वराचे दर्शन घेऊन हे कावडधारी मार्गस्थ झाले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद, वाशिम.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.